नमस्कार मित्रांनो, कोणत्याही व्यवसायामध्ये सक्सेस व्हायचं म्हणल्यानंतर त्या व्यवसायामध्ये कस्टमर स्वतःहून जर येत असतील तर तो व्यवसाय चांगल्या पद्धतीने सक्सेस होतो. आणि आपण जो आज व्यवसाय बघणार आहोत तो व्यवसायसुद्धा मित्रांनो असाच एक जबरदस्त व्यवसाय आहे. आणि ह्या व्यवसायामध्ये सुद्धा मित्रांनो कस्टमर स्वतःहून येणार आहे. व्यवसायासाठी लागणारी जी मशीन आहे ती मशीन फक्त 3899 रुपयाची मशीन आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या मशीनची किंमत कमी जास्त होऊ शकते, कारण वेळोवेळी मशीनच्या किमती ह्या कमी जास्त होत राहत असतात. ह्या व्यवसायामध्ये मित्रांनो एखाद्याची रोडवरती जागा असेल तर अशा ठिकाणी हा व्यवसाय जबरदस्त पद्धतीने चालतोय, किंवा एखाद्याची जागा रोडवरती नसेल तरी सुद्धा हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चालणार आहे. कस्टमरला आपण कशा पद्धतीची सर्व्हिस देतो यावरती सुद्धा व्यवसायाचं यश हे अवलंबून असतं. हा व्यवसाय ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कोणत्याही भागामध्ये सहज हा व्यवसाय चालणार आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की हा व्यवसाय कोणता आहे आणि हा व्यवसाय कशा पद्धतीने चालू करायचा. कस्टमर स्वतःहून येणार आहेत आणि पुढे चालून मोठ्या लेवलवरती सुद्धा हा व्यवसाय नेता येणार आहे. त्यासाठी लागणारी जी मशीन आहे मित्रांनो, अशा प्रकारची मशीन आहे. मशीन मित्रांनो छोटीच आहे, परंतु काम खूप जबरदस्त मशीन करते. या मशीन बरोबर इतरही बरंच साहित्य मिळतंय, भरपूर असं साहित्य ह्या मशीन बरोबरच मिळतं, त्याच किमतीमध्ये मिळतंय. बरंचसं साहित्य मिळतंय, त्यामध्ये बाहेरचा पाईप मिळतोय, आतला पाईप मिळतोय, प्रेशर गन मिळते, त्यामध्ये एक्सटेन्शन रोड मिळतोय आणि तसेच टॉप कनेक्टर मिळतोय, क्विक कनेक्टर मिळतोय, बकेट फिल्टर मिळतंय, क्रिस्टल फिल्टर मिळतंय आणि याचबरोबर सोप डिस्पेन्सरसुद्धा मिळतंय. आणि याचबरोबर मित्रांनो ह्या मशीनला 1 वर्ष आणि 6 महिन्याची वॉरंटीसुद्धा कंपनीमार्फत देण्यात येत आहे. अशा प्रकारचं एवढं साहित्य मिळतं ह्या मशीनला मित्रांनो. आणि ह्या मशीनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने दोन व्यवसाय करता येणार आहेत. वॉरंटी कार्ड दिलेलं आहे, महाग युजर मॅन्युअल दिलेलं आहे आणि ह्या मशीनला मित्रांनो पॉवरफुल 1800 वॉटची पॉवरफुल मोटर दिलेली आहे. साईडला डिस्प्ले दिलेला आहे, यामध्ये किती प्रेशर चालतंय त्या ठिकाणी डिस्प्ले दिलेला आहे, एक बटन दिलेलं आहे. अशा प्रकारची ही मशीन आहे. हे पार्ट जोडायचे आहेत, व्यवस्थित त्या ठिकाणी जोडायचे आहेत आणि ते जोडल्यानंतर त्या मशीनला मित्रांनो काहीच खर्च नाही आणि त्या मशीनला काही करण्याची आवश्यकता लागणार नाही, काय मेंटेनन्स नाही, काही नाही, काहीच नाही. ह्या मशीनच्या साह्याने चांगल्या पद्धतीचं वॉशिंग सेंटर चालू करता येणार आहे. ह्यामध्ये टू व्हीलर वॉशिंग सेंटर असेल किंवा फोर व्हीलर वॉश करता येणार आहेत. आणि त्याचबरोबर इतर सुद्धा अजून एक जबरदस्त व्यवसाय चालू करता येतोय. आपण बघू शकता अशा प्रकारच्या कार वॉश ह्या मशीनच्या माध्यमातून होतात आणि ह्यामध्ये पॉवरफुल मोटर आहे मशीनला, त्यामुळे ह्याचं प्रेशरसुद्धा जबरदस्त आहे. आपण बघू शकता अशा प्रकारचं जबरदस्त प्रेशर आहे आणि त्यामध्ये सोप फिल्टर असल्यामुळं आपल्याला आपण अगोदर मशीन त्या कारवरती किंवा टू व्हीलरवरती पाणी मारल्यानंतर या ठिकाणी सोप फिल्टर लावायचं आहे आणि त्या ठिकाणी सर्व त्यामध्ये कारला वगैरे किंवा टू व्हीलरला या ठिकाणी शॅम्पू डायरेक्ट ह्या मशीनच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी लावता येणार आहे. म्हणजे या ठिकाणी जास्त कष्टाचं काम नाही, पॉवरफुल मोटर असल्यामुळे या ठिकाणी प्रेशर चांगल्या पद्धतीचं आहे, त्यामुळे या ठिकाणी कार वॉश करायची असेल किंवा टू व्हीलर वॉश करायची असेल तर चांगल्या पद्धतीने वॉशिंग करता येणार आहे. आणि याचबरोबर या ठिकाणी क्लिनिंगची कामंसुद्धा ह्या मशीनच्या माध्यमातून करता येणार आहेत. आपण बघू शकता अशा प्रकारचं क्लिनिंगचे कामंसुद्धा या छोट्याशा मशीनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने करता येणार आहेत. ह्या वॉशिंग सेंटरच्या बिझनेसमध्ये खूपच कमी कॉम्पिटिशन आहे आणि अशा प्रकारचा फक्त चालून मोठ्या लेवलवरती सुद्धा हा व्यवसाय नेता येणार आहे. आणि या ठिकाणी हे अशा प्रकारचे कामं करणं काय अवघड नाही. या ठिकाणी एखादा कामगार वगैरे जरी ठेवला तरी अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय करता येणार आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की वॉशिंग सेंटरचा बिझनेस करायचा म्हटल्यानंतर त्यासाठी सगळा सेटअप पाहिजे, त्यासाठी बोर पाहिजे किंवा त्यासाठी एकदम आपलं पाण्याची चांगली व्यवस्था पाहिजे. परंतु मित्रांनो, ही जी मशीन आहे ही मशीन हाय प्रेशर मशीन आहे. ह्या मशीनला जास्त पाण्याची आवश्यकता लागणार नाही. एक 500 लिटरची टाकी असली तरी 500 लिटरची टाकी भरल्यानंतर त्या ठिकाणी 500 लिटरच्या पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीच्या कार त्या ठिकाणी वॉश करता येणार आहेत किंवा टू व्हीलर वॉश करता येणार आहेत. कारण प्रेशर जास्त असल्यामुळे कमी वेळेमध्ये जास्त क्लिनिंग करणार आहे ही मशीन. त्यामुळे ह्या मशीनचं प्रेशर चांगल्या पद्धतीचं आहे. कमी पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कार वॉश करता येणार आहेत किंवा टू व्हीलर वॉश करता येणार आहेत. त्यामुळे असं काही या ठिकाणी पाण्याचं जास्त प्रमाण लागणार नाही. व्यवसाय वाढला असेल तर त्या ठिकाणी 1000 लिटरची टाकी जरी घेतली तरी त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने व्यवसाय चालवता येणार आहे. पुढे चालून मोठ्या लेवलवरती न्यायचं असेल तर आपण त्या ठिकाणी बोरिंग वगैरे घेऊ शकता किंवा इतर काही पाण्याची व्यवस्था करायची असेल तर त्या ठिकाणी ती सुद्धा व्यवस्था करता येणार आहे. परंतु व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर सुरुवातीलाच बोर घ्यायचा किंवा इतर जे काही भांडवल गुंतवायचं आणि परत व्यवसायामध्ये एवढी मोठी रिस्क घेऊन व्यवसाय चालू करायचा, पुढे चालून समस्या येऊ शकतात. परंतु सुरुवात करायची असेल तर या छोट्याशा मशीनच्या माध्यमातून आणि एक 500 लिटरची पाण्याची टाकी जर त्या ठिकाणी ठेवली तर तेवढ्या माध्यमातून व्यवसाय करता येणार आहे. गाड्या वगैरे उभ्या करून किंवा टू व्हीलर उभ्या करून चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी वॉशिंग करता येणार आहेत गाड्या आणि पुढे चालून मोठ्या लेवलवरती सुद्धा व्यवसाय नेता येणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करण्यासाठी अजून एक मशीनची आवश्यकता लागते. ती मशीनसुद्धा काही जास्त महाग नाही मित्रांनो. अशा प्रकारची व्हॅक्यूम क्लीनर मशीन आहे. ही मशीनसुद्धा चांगल्या पद्धतीचं क्लिनिंगचे कामं करत असते. ह्या मशीनची किंमतसुद्धा खूपच कमी आहे, 4000 रुपयाच्या आतमध्येच आहे आणि फक्त हातामध्ये ही मशीन धरायची आहे आणि हातामध्ये धरल्यानंतर ते मशीनच्या माध्यमातून सर्व जो कचरा आहे किंवा जे इतर जे खराब झालेला भाग आहे तो एकदम क्लीन करते आणि जो कचरा आहे ती मशीन ओढून घेते. आणि अशा प्रकारच्या दोन मशीनच्या साहाय्याने वॉशिंग सेंटरचा बिझनेस चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. एखाद्याची रोड टच जागा असेल तर अशा ठिकाणी हा व्यवसाय उत्तम प्रकारे चालणारच आहे. एखाद्याची जागा रोड टच नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालणार आहे. कारण सध्या प्रत्येकाकडे टू व्हीलर तर आहेच, शिवाय भरपूर फोर व्हीलरची संख्या सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय वर्षभर चालणार आहे. याचबरोबर काही बंगल्यांचे क्लिनिंगचे कामं असतील किंवा काही सोसायट्यांचे क्लिनिंगचे कामं असतील, असे कामंसुद्धा ह्या छोट्याशा मशीनच्या माध्यमातून करता येणार आहेत. किंवा जे व्हॅक्यूम क्लीनर मशीन आहे ह्या मशीनच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे बंगल्यांचे कामं असतील किंवा जे क्लिनिंगचे सोसायटीमध्ये जे क्लिनिंग करायचे असते किंवा वेगळ्या ठिकाणी क्लिनिंगचे कामं चालत असतात, अशा ठिकाणी सुद्धा क्लिनिंगचे कामं हे करता येणार आहेत. आणि पुढे चालून मोठ्या लेवलवरती सुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय नेता येणार आहे. ह्या छोट्याशा मशीनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने ह्या वॉशिंग सेंटर बिझनेसची सुरुवात करता येणार आहे. मशीन संदर्भात किंवा इतर आपल्याला काही अडचण असेल तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये आपली समस्या आम्हाला सांगू शकता. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनासुद्धा अशा प्रकारच्या या व्यवसायाची माहिती उपयोगाला ठरणार आहे. कारण भरपूर जणांना व्यवसाय करायचा असतो, परंतु व्यवसाय करताना त्यांना भरपूर सुरुवातीला अडचणी येत असतात की व्यवसायाची सुरुवात कशी करायची, व्यवसायासाठी लागणारी जी मशीन कुठे मिळेल, अशा प्रकारच्या असंख्य समस्या येत आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त गरजू बांधवांना शेअर करा, त्यांनासुद्धा अशा प्रकारची माहिती उपयोगाला ठरणार आहे. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.